कल्याण पूर्वेतील भव्य श्रीराम मंदिर प्रतिकृतीचे उद्घाटन. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून कल्याण पूर्वेतील चक्कीनाका येथे प्रभू श्रीराम मंदिराच्या भव्य प्रतिकृतीचे उद्घाटन करण्यात आले. या सोहळ्यासाठी कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पत्नी वृषाली शिंदे आणि शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत या मंदिराच्या प्रतिकृतीचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर सुप्रसिद्ध गायिका गीतांजली राय यांच्या प्रभू श्रीरामावरील सुमधुर गीतांचा कार्यक्रमही सादर केला. या ठिकाणी भव्य राम मंदिराची प्रतिकृती उभारली असून नयनरम्य रोषणाई देखील करण्यात आली आहे. या भव्य मंदिरात प्रभू रामाच्या मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी आणि हा सोहळा पाहण्यासाठी कल्याण पूर्वेतील नागरिक गर्दी करत आहेत. यावेळी शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेले 500 वर्षापेक्षा जास्त हिंदुस्थानातील हिंदूंची भावना होती राम मंदिर झालं पाहिजे, परंतु कोर्टाच्या माध्यमातून हा प्रश्न सुटत नव्हता. अखेर हा प्रश्न सुटलेला आहे. बाळासाहेबांचं स्वप्न होतं की राम मंदिर झालं पाहिजे आणि 22 जानेवारीला त्याची प्राणप्रतिष्ठा आणि उद्घाटन होत आहे. निश्चितपणे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांनी आपल्या लोकसभा कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये जणू काही अयोध्या अवतरलेली आहे आणि या ठिकाणी राम मंदिराची प्रतिकृती निर्माण केलेली आहे. अनेक ठिकाणी लाइटिंग केलेली आहे. त्याचप्रमाणे राम मंदिराची प्रतिकृती करून रथ रूपाने गेल्या 13 तारखेपासून सर्व मतदारसंघामध्ये अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण, डोंबिवली, कळवा, मुंब्रा सर्व विभागामध्ये या रथ रूपाने लोकांना रामरथाचं आणि राममूर्तीचं देवळाचं दर्शन होत आहे. निश्चितपणे खासदारांच्या माध्यमातून अवघी अयोध्या कल्याण नगरीमध्ये अवतरलेली आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.